Navra Maza Navsacha दोन या चित्रपटाच्या चौदाव्या दिवशीचे कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चित्रपटाला काल जे सुट्टी होती बघा, त्याचा खूप चांगला फायदा भेटला आणि गांधी जयंतीच्या सुट्टीमुळे चित्रपटाने तेराव्या दिवशी परत एकदा खूप जास्त चांगली कमाई जी ते करून दाखवली. आजचं जर चौदाव्या दिवशीची जर प्रेडिक्शन करायला गेलं तर आज मागील चोवीस तासामध्ये जवळपास एक वीस हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहेत बुक माय शोवरती बुक झालेले आहेत. आणि जर कमाईबाबत सांगायला गेलं तर एकूण तेराव्या दिवशी चित्रपटाने जवळपास नव्वद लाख नव्वद लाख जे आहेत ते कमवलेले आहेत आणि टोटल तेरा दिवसांची कमाई जी आहे एक अठरा कोटींच्या घरात जे आहे अप्रॉक्सिमेट गेलेले आहे. सतरा कोटी ब्याण्णव लाख कमवलेले आहेत, परंतु एक अप्रॉक्सिमेट कमाई जी आहे मी सांगत आहे की अठरा कोटी रुपये या चित्रपटाची नेट कमाई जी आहे एकूण आपल्या तेरा दिवसांमध्ये जे आहे ते झालेली आहे. आता चौदाव्या दिवशीची जर कमाई सांगायला गेलं तर चौदाव्या दिवशी हा चित्रपट एक चाळीस लाख रुपयापर्यंतची कमाई जी आहे ते करू शकतो, जी की खूप चांगली कमाई असेल आपण चित्रपटाच्या चौदाव्या दिवशीच्या मानाने जर पाहायला गेलो तर. तर अशा प्रकारे हा मूवी जो आहे चांगली कमाई करत आहे. चौदाव्या दिवशी हा चित्रपट याने खूप चांगली कमाई करून दाखवलेली आहे मी असं म्हणेल. तर तुम्ही Navra Maza Navsacha दोन बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.